पंचायत समिती सावनेर येथे कार्यरत पशुधन विकास अधिकारी डॉक्टर मुकिंदा जोगेकर यांची नुकतीच कचेरी सावंगा, तालुका काटोल येथे बदली झाल्याने त्यांच्या निरोप समारंभाचे आयोजन पंचायत समिती सावनेर येथील अधिकारी व कर्मचारी यांच्यातर्फे करण्यात आले होते. डॉक्टर जोगेकर यांनी तीन पूर्णांक पाच वर्षे आपली सेवा दिली. त्यांनी केलेल्या उल्लेखनीय कामात पशुसंवर्धन विषयक शासकीय योजना, खनिकर्म योजना, शिबिरे, पशुपक्षी प्रदर्शन तसेच विभागाव्यतिरिक्त काही कामे त्यांच्याकडून करून या काळात पार पाडण्यात आली. त्यांच्यामार्फत सावनेर तालुक्यातील गोरगरीब पशुपालकांची, लाभार्थ्यांची व शेतकऱ्यांची सेवा झाली. आज पंचायत समिती सावनेर येथे झालेल्या त्यांच्या निरोप समारंभात विविध विभागातील अनेक अधिकारी व कर्मचारी यांच्या उपस्थितीत त्यांना निरोप देण्यात आला. त्यात प्रामुख्याने अध्यक्षस्थानी गटविकास अधिकारी मनोजकुमार हेरुरकर, प्रमुख पाहुणे सहाय्यक गटविकास अधिकारी ज्योती जातगडे मॅडम तसेच सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन डॉक्टर शशिकांत मांडेकर हे होते. या प्रसंगी पत्रकार मयूर नागदवणे तसेच मनोहर गोडसे यांनी आपली उपस्थिती दर्शवली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विस्तार अधिकारी उत्तम बलवीर यांनी केले व अनेक उपस्थितांनी डॉक्टर जोगेकर यांनी केलेल्या कार्याबद्दल प्रशंसनीय गौरवोद्गार काढून त्यांच्यावर स्तुतीसुमने उधळली. या प्रसंगी गट शिक्षण अधिकारी कच्छप सावरकर, महिला व बालविकास अधिकारी संतोष हद्दार, पंचायत विस्तार अधिकारी दिलीप टेंबेकर, लेखा विभागातील काटकर मॅडम, कृषी अधिकारी चंद्रशेखर वानखेडे, कनिष्ठ प्रशासन अधिकारी महेश राऊत, राहुल वानखेडे तसेच पशुसंवर्धन विभागातील doctor Amit Lohekare, doctor Shivakumar Wankhede, doctor Sujata Bansod, doctor Lakhuji Sawale, Ramrao Dhoble, Gajanan Kakad, Swapnil Gaikwad, Vrushali Bhagat, Khushal Khatik, Chandrashekhar Shrivastava, Ganesh Dakhore, Vrushali Bhagat, Prashant Dhoke व इत्यादी पंचायत समितीतील तसेच पशुसंवर्धन विभागातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. तर या प्रसंगी उपस्थितांचे आभार उत्तम बलवीर यांनी मानले.